आता आम्ही आलो आहोत कांदिवली लोखंडवार या एरियामध्ये एका कामासाठी.
तो एक अपने लिए रखा क्या नहीं कुछ निकाल के?
चला, फायनल डेस्टिनेशन.
सामग्री जे की तुम्ही शिलाई मशीन किंवा घरघंटीसाठी कोणी फॉर्म भरले असेल, त्याची प्रोसेस आता चालू आहे, त्याच ऑफिसमधून आलेलो आहोत. तर आता सध्या आपल्याकडे केंद्र शासनाची एक योजना आलेली आहे, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. म्हणजे याचा लाभ आहे काय आणि याचा क्रायटेरिया काय आहे, एक मी थोडक्यात सांगते. म्हणजे काय आहे, या- याला एज लिमिट आहे. या- ही योजना फक्त अठरा वर्ष कंप्लीट आणि चाळीस वर्ष असणाऱ्या व्यक्तीसाठीच फक्त पात्र आहे. म्हणजे कसं, आता काही महिलांचं चाळीसच्या वर गेलं असेल वय तर त्या महिला यामध्ये बसणार नाहीत. मग याच्यामध्ये कॉलेज पास आउट मुली, मुलं किंवा महिला किंवा जेंट्स, पुरुष जे की चाळीस वर्षाच्या आतमध्ये आहेत, अशी लोक या योजनेसाठी पात्र होऊ शकतात.
आई, पुस्तकं घेऊन यायची होती, मी तुला फोन केलतो.
तर त्यांना करायचं काय आहे की जसं आपण बीसी वगैरे कसं भरतो, पन्नास रुपये, साठ रुपये हर महिन्याला एक बँकेमध्ये लमसम अमाऊंट टाकतो, त्याच प्रकारे आपल्या वयानुसार आता सपोज अठरा वर्षाची मुलगी असेल, अठरा वर्ष कंप्लीट झाले तर तिला तिचा हप्ता बसणार आहे पंचावन्न रुपये आणि केंद्र सरकार पंचावन्न रुपये, असे टोटल मिळून तुमच्या अकाउंटला दर महिन्याला एकशे दहा रुपये जाणार आहे.
पकड पकड पकड, आधार कार्ड आहे माझं.
हे हर महिना तुम्हाला साठ वर्षापर्यंत भरायचे आहे. साठ वर्ष भरल्यानंतर तुम्हाला दर महिना तीन हजार रुपये पेन्शन चालू होणार. इथपर्यंत सर्वांना समजलं की प्रत्येक महिन्याला तुमच्या एज नुसार, आता सपोज चाळीस वर्षाची महिला आहे, म्हणजे लास्ट एज पकडूया आपण चाळीस, चाळीस वर्षाची महिला किंवा पुरुष आहे तर त्यांना दोनशे रुपयाचा हप्ता बसणार, त्यांचा स्वतःचा सेल्फ हप्ता, आणि केंद्र शासनाचे दोनशे रुपये, असे टोटल मिळून त्यांच्या अकाउंटला चारशे रुपये जातील प्रत्येक महिन्याला.
हा हा
आणि ते हा प्रत्येक महिन्याला चारशे रुपये तुमचे महिन्याला जातील. ते हे तुम्हाला साठ वर्षापर्यंत भरायचं. आता सपोज चाळीसाव्या वर्षी चालू केलं असेल तर वीस वर्ष पुढचे तुम्हाला भरावे लागतील, म्हणजे साठ वर्ष तुमचे वय होणार ते तोपर्यंत तुम्हाला ते भरायचं आहे. त्याच्यानंतर साठ वर्षांनंतर कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन चालू होते दर महिना तीन हजार रुपये. आता याच्यामध्ये क्रायटेरिया काय आहे? आता सपोज नवरा बायकोनी ही योजनेचा लाभ घेतलाय, पण अचानक भयानक काय महिलेचं झालं किंवा पुरुषाचं झालं, डेथ झाली, तर ती योजना फक्त त्याचे हजबंड वाईफच चालवू शकतात, ना की त्यांचा मुलगा, त्यांची सून किंवा आई वडील अशी कोणीही ती योजना पुढे पेन्शनची चालू ठेवू शकत नाही. फक्त मिस्टर एक्सपायर झाले तर त्यांची मिसेस चालवू शकते, आणि जर त्यांना मिस्टर मिसेस एक्सपायर झाली तर मिस्टर पुढे ती कंटिन्यू करू शकतात. आणि जर सपोज आता तुम्हाला वाटतं की साठ वर्ष म्हणजे खूपच लांब आहे, की खूप वर्ष भरावे लागतात, तर तुम्हाला असं वाटतं की आपल्याला चाळीस वर्ष भरले तर आता पुढे भरायची इच्छा नाही, तर तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. मग जी काय तुमची सेव्हिंग अमाऊंट असेल आणि तुमचा इंटरेस्ट असेल बँकेचा तो तुम्हाला रिटर्न केला जाईल. बाकी पेन्शन वगैरे त्या योजनेसाठी तुम्ही पात्र नसणार जर तुम्ही ती योजना मधूनच सोडली तर.
इथपर्यंत सर्वांना समजलं?
हा, समजलं.
म्हणजे आता आपला एज क्रायटेरिया आहे अठरा ते चाळीस. मग या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट जो कोणी असेल, कारण याच्यामध्ये सेल्फ डिक्लेरेशन एक फॉर्म भरून घेतला जाणार, कारण काही लोक कसं घरात असतात, government servant, white white ration card असतं, पण ते सांगत नाहीत. मग सेल्फ डिक्लेरेशन घेतलं भरून की तुम्ही त्या योजनेसाठी बांधील आहात. मग ते जे काही पुढ- पुढची अं, काय म्हणतात त्याला, अं, हे होईल, शिक्षा वगैरे जी असेल ते तुम्ही त्याला पात्र असाल, किंवा जर तुम्ही खोटी माहिती भरली असेल, खोटं जे काय असेल दिलं असेल, तर त्याला तुम्ही जबाबदार असणार आहात, कारण तुमच्याकडून सेल्फ डिक्लेरेशन भरून घेतलं जाणार आहे त्या योजनेसाठी.
हा, हो, बरोबर. हा.
इथपर्यंत समजलं?
काही प्रश्न असेल तर.
आपके ग्रोथ के लिए दिया जाता है. इतनी बात ये बचत गट के बारे में था. अभी बी एम सी में स्वयं रोजगार, मतलब महिलाओं को स्वयं रोजगार के लिए एक मशीन भी बांटा जाता है, जैसे कि सिलाई मशीन, घरघंटी और मसाला कांटा. बाकी किसको लगा है इधर मसाला कांटा? किसी ने फॉर्म नहीं भरा था? दो दो साल पहले फॉर्म.
भरे थे लेकिन आया ही नहीं.
अच्छा, वो वो लॉटरी सिस्टम है, जिसका तकदीर रहेगा उसको लॉटरी मिल जाएगी. जब तक नहीं मिलता है तब तक फॉर्म भरते रहना.
पहले मिला था, टैब मिला था लड़की लोग को.
हाँ हाँ, वो टैब तरी तरी ये फॉर्म ये फॉर्म अंदाज से मेरे ख्याल से दिवाली के बाद में, मतलब जून जुलाई के बाद में थोड़ा इंक्वायरी कीजिए ऑफिस में, तभी निकलेगा.
हे फॉर्म कधी निघतील मॅडम, त्याबाबत पण सांगा.
अभी ये साल तो अप्रैल महीने में न- नया आर्थिक अ, साल चालू हो जाएगा अप्रैल चार के बाद, तो समझो पास हो गया तो ये सर को बता दिया जाएगा, नहीं तो पेपर में न्यूज भी आता है कि बी एम सी में सिलाई मशीन या घरघंटी के फॉर्म निकले हैं तो आप भर सकते हैं. तो आपको थोड़ा अवेयर रहना पड़ेगा, क्योंकि हर लेडीज के पास हम तो नहीं पहुंच सकते, क्योंकि मलाड एरिया बहुत बड़ा है, ईस्ट वेस्ट हमारे पास है, तो हर फेस टू फेस हम नहीं जा सकते महिलाओं के पास. तो ऐसा कोई कार्यकर्ते रहते हैं, कोई ऑफिस वाले रहते, तो उनको हम अ, जानकारी दे देते हैं कि ऐसा ऐसा फॉर्म निकला है, तो आपके महिलाओं के नजदीक वाले महिलाओं को
तो बी एम सी ऑफिस से तो ये नवंबर के बाद ही बोले थे निकलेगा.
नहीं, अभी नवंबर में दो साल का बांटा भी नहीं नवंबर में हुआ है, तो आगे की प्रोसेस क्यों करेंगे? क्योंकि पहले दो साल का बांटा भी पेंडिंग है अभी तक. तो अभी नगर सेवक वगैरह आएंगे, उन, उनके हाथ से बांटा जाएगा, अस्थायी समिति बैठेगी, तो उसमें टाइम तो जाएगा ना.
महापौर हो जाएगा फिर.
ये प्रोसेस ऑफिशियल है, ऐसा नहीं कि मन में आया चलो बांट दिया, ऐसा नहीं होता है ना, इसमें प्रोसेस रहता है. तो जिसका मशीन रहेगा उसको तो मिलेगा, ये मशीन का प्रोसेस तो पता चलेगा.
आप्पावाडा एरिया, मालाड ईस्ट. तर इथे एका ऑफिसच्या कामासाठी आलेलो आहोत. तर बघू शकतो, चाललोय आता. काही ऑफिशियल कामं असतात ते करण्यासाठी असं फील्डमध्ये कधी कधी जावं लागतं. ऊन, जेवणाचं टायमिंग नाही, काय नाही. अशी खूप छोटी छोटी गल्ली असतात, शाखा वगैरे असतात, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट पर्सन्स असतात. अशा लोकांपर्यंत काही सुविधा असतात त्या पोचवायच्या.
हनुमान मंदिर, साई कृपा दोन. कोणाला विचारायचं साई कृपा दोन?
मीनाबाईची अंगणवाडी इथे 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 इथे
हा इकडं पाणी पडतंय पण वरून. थांबा विसरू द्या.
ह्या झाडा बांधलं
साई कृपा दोन इकडेच आहे का ताई? ओके, अच्छा.
मीनाबाईची अंगणवाडी अंगणवाडी पुढे का?
साई कृपा दोन हे दुकान. बापरे,
मीनाबाईची अंगणवाडी
इकडे अशी किती भारी भारी चाळी आहेत ना अशा इथं.
सांगतो त्या सीडीओला बघा आपली फिरत होते.
सगळ्या काम काम करणारा एक व्यक्ती वैतागल्यानंतर काय बोलतो. ही आहे चाल सिस्टीम. अशा गोष्टी अशा ठिकाणी फील्ड वर्क करावे लागते. ऊन असो पाऊस असो, अशा गल्ली गल्लीत शोधावी लागतात घरी. साई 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 विचारा ना सुनील सर.
अंगणवाडी अंगणवाडी इकडे अंगण अंगणवाडी
अंगणवाडी साई साई दोन इथंच आहे का?
हे मीना मीना
चला फायनली या दादांनी दाखवली कुत्र उचली. डोअर टू डोअर व्हिजिट यालाच म्हणतात, घरापर्यंत योजनेचा लाभ द्यायचा. चला समोर भवानी माता मंदिर आहे मस्तपैकी. किती गल्ली गल्लीत आतमध्ये जायचंय, कशा सुविधा या लोकांपर्यंत पोहोचत असतील माहीत नाही. बघा आता कसे चाललोय हे बोका बघा. बापरे बाप, सुनील सर कोणत्या बोगद्यात आलो आपण? इथंच आहे का?